नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या निमसोड मैदानामध्ये गट क्रमांक 24मध्ये मोहिलशेठ धुमाळ यांची नवीन खरेदी साम्राज्य व माणिक गटाला पळाली. मित्रांनो, या गट क्रमांक 24मध्ये साम्राज्य व माणिक विरुद्ध जीवा आणि वायर यांच्यामध्ये काटाकीर लढत झाली. मात्र कालांतराने निकाल रेषेवरती जीवा आणि वायरने निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज मोहिलशेठ धुमाळ यांची नवीन खरेदी साम्राज्य व माणिक गटाला खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने निकाल जीवा आणि वायरने घेतल्यामुळे साम्राज्याची व माणिकची हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आज साम्राज्य गटाला खूप सुंदररित्या पळाला आहे. तर मित्रांनो, येत्या मैदानामध्ये नक्कीच साम्राज्याचा कमबॅक आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.